ऑप्शनमधली मोठी मोमेंटम पकडायला शिकायचं आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी मित्रांनो. ती मोमेंटम कॉलला येईल का पुटला येईल हे जाणून घ्यायचं आहे, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. ऑप्शनमध्ये केव्हा स्पाईक येणार आहे हे समजून घ्यायचं आहे तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आणि मित्रांनो, खास करून एक्सपायरी आणि मंथली एक्सपायरीला कशा प्रकारे आपण ट्रेड करू शकतो ह्या स्ट्रॅटर्जीने, हे आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या या Marathi Moneyच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, इथे बँक निफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट लावलेला आहे आणि ह्या जानेवारीची ती मंथली एक्सपायरी झाली त्या टायमाला कशा प्रकारे आपण ऑप्शनमध्ये स्पाईक आयडेंटिफाय करू शकतो ते जाणून घेणार आहोत. हा बॉक्स मी माझ्या Telegram ग्रुपला शेअर केला होता आणि तो सक्सेसही झालेला आहे, तर आपण आता त्याला डिलीट करून देऊ. मित्रांनो, ऑप्शनमध्ये स्पाईक येण्यासाठी आपल्याला चार्टवर लक्ष ठेवायचं आहे आणि चार्टवर लक्ष ठेवल्यानंतर चार्टने आपल्याला एक सिम्बॉल दिल्यानंतर आपल्याला ऑप्शनमध्ये जाऊन कशा प्रकारे ऑप्शनला ऑब्झर्वेशन करायचं आहे आपण हेच या व्हिडिओमध्ये सर्व पाहणार आहोत. आता ज्याप्रमाणे मंथली एक्सपायरीच्या टायमाला आपण पाहिलं की मार्केट नियर अबाउट साडेदहा वाजेपासून एका रेंजमध्ये फिरायला लागला आणि जेव्हाही मार्केट साईडवेज होतं मित्रांनो मोठ्या इव्हेंटच्या दिवशी, तेव्हा समजून घ्यायचं की आपल्याला इथे एक जॅकपॉट ट्रेड मिळणार आहे. कधी मार्केट दिवसभर खाली वर होत गेलं ना, आपल्याला हा इथे जॅकपॉट ट्रेड मिळणं शक्य नाही आहे, कारण मार्केट ट्रेंडिंग राहिलेलं आहे. मार्केटने कॉलवाल्यांना पण प्रॉफिट दिलेलं आहे आणि पुटवाल्यांनाही प्रॉफिट दिलेलं आहे. मग अशा टायमाला काय होतं, आपल्याला मोठे स्पाईक पाहायला मिळत नाही, मार्केट एका ट्रेंडमध्ये जातं. म्हणजे ते स्लो अँड स्टडी वरती जात असलं किंवा स्लो आणि स्टडी खाली येत असलं तर तर अशा टायमाला आपल्याला मोठी मोमेंटम इथे पाहायला मिळत नाही. पण जेव्हाही मार्केट एक अशा प्रकारे साईडवेज होतं मोठ्या इव्हेंटच्या दिवशी, तर आपल्याला इथे एक मोठा ट्रेंड पाहायला मिळतो. तो कसा ते जाणून घेऊ. तर इथे साडेदहा वाजेपासून मार्केट हे आपल्याला साईडवेज होताना दिसतंय. आता साडेदहा वाजेपासून मार्केट साईडवेज झाल्यानंतर आपल्याला ऑप्शनमध्ये जायचं आहे मित्रांनो आणि ऑप्शन पाहायचं आहे. आता ऑप्शन कोणतं पाहायचं आहे की ज्या प्राईजला मार्केट रजिस्ट करत होतं वारंवार, तर यासाठी आपण काय करणार आहे मित्रांनो, एक रेंज काढून घेणार आहे की जी आहे वरच्या साईडला चौवेचाळीस हजार सहाशे शहाण्णव आणि खालच्या साईडला आहे ती चौवेचाळीस हजार चारशे एकोणपन्नास. ह्या रेंजमध्ये आपल्याला काहीच करायचं नाही. ह्या रेंजच्या वरती किंवा खाली मार्केट जाईल, पण हे मार्केट वर जाणार आहे का खाली जाणार आहे याला आपण आयडेंटिफाय करायचं आहे. पण तुम्ही म्हणणार हे तर आपल्याला ब्रेक झाल्यावर समजेल, पण मित्रांनो मी तुम्हाला एक अशी स्ट्रॅटर्जी आता इथे शेअर करणार आहे की तुम्हाला ह्या झोनमधनं बाहेर तो कोणत्या दिशेला जाईल हे झोन ब्रेक करायच्याच पहिले तुम्हाला समजणार आहे आणि तिथे तुम्ही पोझिशन त्यानुसार अर्ली बनवू शकणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो आता आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की आपण जो झोन काढलेला आहे, वरती जो झोन आहे चौवेचाळीस हजार सहाशे शहाण्णव, तर आपण at the money call option पाहणार आहे, म्हणजे ते कोणतं होईल चौवेचाळीस हजार सहाशे आणि खालच्या साईडला चौवेचाळीस हजार चारशे एकोणपन्नास आहे. आपण ॲट the मनीचा पुट पाहणार आहे, म्हणजे काय होणार आहे चौवेचाळीस हजार पाचशे. पुट का पाहणार आहे, कारण खाली कधी मार्केट जात असलं तर आपल्याला इथे पीईची गरज आहे आणि वरती कधी मार्केट जातं आहे तर आपल्याला इथे कॉलची गरज आहे. साधं आणि सिंपल, म्हणून आपण सहाशेचा कॉल पाहणार आहे आणि पाचशेचा पुट पाहणार आहे. चला तर मग त्याला आपण चार्टवर लावूयात. मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकतात मी बँक निफ्टी बरोबर वरच्या साईडला बँक निफ्टीचा चौवेचाळीस हजार पाचशेचा पी ई लावलेला आहे आणि खालच्या चार्टमध्ये बँक निफ्टीचा चौवेचाळीस हजार सहाशेचा कॉल लावलेला आहे. हा नेक्स्ट एक्सपायरीचा लावलेला आहे, म्हणजे एकतीस जानेवारीचा. आता एकतीस जानेवारीचा का लावला आहे ते सर्वात प्रथम समजून घ्या. मी माझ्या Telegram ग्रुपलाही सांगतो, जेव्हाही मार्केट अनडिसिजन असतं ना, नेक्स्ट एक्सपायरीमध्ये ट्रेड करायचं का, आपल्याला स्पाईक कॅप्चर करायचा आहे. तर जेही बिगनर ट्रेडर असतात तर त्यांनी नेक्स्ट एक्सपायरीमध्ये करायचं, कारण सेफ आहे मित्रांनो. Because एक्सपायरीच्या दिवशी मार्केट कधी साईडवेज राहिलं तर ऑप्शन डीके होतं. तर मित्रांनो ऑप्शन बायरचा दुश्मन कोण आहे, तर ऑप्शन डीके. म्हणजे साईडवेज कधी मार्केट राहिलं तर ऑप्शनची प्राईज वाढत नाही, त्यामुळे ऑप्शन बायरला इथे नुकसान होतं. तुम्हाला काही कालावधी झाला ट्रेड करून, तुम्हाला ह्या सायकोलॉजी कशा प्रकारे मार्केट बिहेवियर करतं, ऑप्शनचा चार्ट कशा प्रकारे बिहेवियर करतो हे समजलं ना, तुम्ही चालू एक्सपायरीमध्ये सुद्धा ट्रेड करू शकता. पण तोपर्यंत याचं कन्फ्युजन आहे तर नेक्स्ट एक्सपायरीमध्ये ट्रेड करायचा. सर्वात पहिला बेनिफिट ऑप्शन डी केमधनं आपण या ठिकाणी वाचतो, आपल्याला स्पाईक पण मिळतो. भरपूर जणांना वाटतं स्पाईक मिळत नाही, तर मित्रांनो इथेही आपल्याला फार छान स्पाईक पाहायला मिळतो. That's why तुम्हाला हे समजवण्यासाठी मुद्दामच मी नेक्स्ट एक्सपायरीला निवडलेली आहे, चालू एक्सपायरीचं दाखवत नाही आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे तुम्ही तीन चार्ट हे कशा प्रकारे लावले, तर मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये अपस्टॉकची लिंक आहे, तुम्ही अपस्टॉकवर पण अकाउंट ओपन केलं तर त्यामध्ये तुम्हाला इथे मल्टिपल चार्ट इथे लावता येतात. तर तिथून तुम्ही कधी अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला ते चार्ट लावता येतील मित्रांनो. आणि आपल्या लिंकद्वारे कधी तुम्ही अकाउंट ओपन केलं तर त्याच्याही भरपूर अशा फॅसिलिटी आहेत, तर त्याही तुम्हाला इथे मिळतात. चला आता आपण आपल्या विषयाकडे येऊ. तर इथे आपण हे लावलेलं आहे आणि आता मी ज्या प्रकारे इथे झोन काढलेला आहे तर तुम्ही पाहू शकतात इथे कॉलचा ऑप्शन पण साईडवेज झालेला आहे आणि पुटचा ऑप्शन पण साईडवेज झालेला आहे. मग आता हे साईडवेज झाल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले इंडिकेट इथे मिळायला सुरुवात होते की आपल्याला कॉल घ्यायचा आहे का पुट घ्यायचा आहे. ते कसं, आता तुम्ही फक्त खाली लक्ष ठेवायचं आहे टायमावर, जो की तो तुम्हाला आता इथे दिसायला लागेल मित्रांनो. एकला तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, कॉल पण साईडवेज आहे आणि पुट पण साईडवेज आहे. आणि मार्केट जसं जसं पुढे जातंय तसं तुम्हाला समजतंय की पुटची प्राईज ही खालच्या दिशेला यायला लागलेली. इथे तुम्ही पाहू शकता खालच्या दिशेला यायला लागली, पण कॉलची प्राईस ही फ्लॅटच आहे. कॉलमध्ये काही स्पाईक आलेला नाही, पण पुट हा खाली पडायला सुरुवात झाली. मग आता खाली यायला सुरुवात झाल्यामुळे मला काय समजतंय की मला आता ह्या झोनमध्ये ट्रेड करायचं तर मला पुट घ्यायचाच नाही, because काय पुटची प्राईज ही खालच्या दिशेला यायला लागली. पुटने स्पाईक पण दिलं ना मित्रांनो, तरीही पुटमध्ये आपल्याला एक मोठा स्पाईक इथे पाहायला मिळणार नाही, अनलेस काही बॅड न्यूज एकदम सडनली कधी नाही आली तर. ॲज पर प्राईज ॲक्शनने कधी आपण ट्रेड करतोय तर. तर मला पुट इथे घ्यायचा नाही मित्रांनो. मग मी काय घेणार आहे, मी कॉलच घेणार आहे, because तुम्हाला रिझन सांगितलं पुट हा खालच्या दिशेला येतोय. पण कॉल पण मी लगेच घेणार आहे का, तर नाही मित्रांनो, कारण कॉलही इथे मला हा साईडवेज होतानाच दिसतो आहे. तर आता मी कॉलमध्ये एंट्री केव्हा घेणार आहे, तर तेव्हा इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो जवळपास तीन वाजलेले आहे आणि तीन वाजल्यानंतर जेव्हा मार्केट वरच्या साईडला इथे येताना दिसतंय तेव्हा मी इथे कॉलमध्ये पोझिशन बनवणार आहे. ह्या कॅन्डलला का बनवणार आहे, मार्केट वर येतंय, पुटची प्राइस ड्रास्टिकली पडलेली आहे, म्हणून पुटमधनं मला चांगलं रिटर्न भेटणार नाही, म्हणून मी पुटला तर केव्हाच एक्झिट केला. आता माझा फोकस फक्त कॉलवर आहे आणि मार्केटसुद्धा वरच्या लेवलला आलं आहे, म्हणून मी तुम्हाला पहिलेच बोललो होतो की आपल्याला पहिलेच ऑप्शनचा चार्ट इंडिकेट करतोय की मार्केटला कुठे जाणार आहे. कारण आता कधी पुटमध्ये मोमेंटम येणार नाही, तर मोमेंटम आली तर कोणत्या साईडला येणार आहे, कॉल साईडला येणार आहे. जसं मार्केटने ब्रेक केलं आणि मी कधी इथे पोझिशन पाहिजे ठरवले की मी किती पॉईंट कॅप्चर करू शकतो, हे पाहण्यासाठी आपण ह्या चार्टला मोठं करूयात. तुम्ही पाहू शकतात मित्रांनो की हा चार्ट इथे मोठा झालेला आहे आणि ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं की ही जी कॅन्डल आहे तिच्यावरती निघाल्याबरोबर कधी मी इथे पॉईंट कॅप्चर करायचा प्रयत्न केला असता तर मी मॅक्स ती पॉईंट कॅप्चर करू शकला असता जवळपास दोनशे चाळीस पॉईंट मित्रांनो पुढच्या पंधरा मिनिटामध्ये, ऑलमोस्ट पंधरा मिनिटामध्ये मी दोनशे चाळीस पॉईंट कॅप्चर करू शकला असता. हीच ऑप्शन ट्रेडिंगची जादू आहे मित्रांनो. आणि ऑप्शनला पाहत असताना, तुम्ही चार्टला पाहत असताना देखील तुम्हाला इथे आपला इंडेक्सवरनं एक भूमिका बनवली आणि तुम्ही दोन्ही प्राईज इथे लावल्या, तुम्हाला पहिलेच समजून जातं की तुम्हाला कॉल घ्यायचा आहे का पुट बाय करायचा आहे. आणि तुमची क्लॅरिटी आली की तुम्हाला या ठिकाणी काय बाय करायचं आहे, तर तुम्हाला फक्त मार्केटला रेंजमधनं निघायचा वेट करायचा आहे मित्रांनो. बस एवढंच तुम्हाला इथे पाहायचं आहे. पहिला मुद्दा, आपल्याला या स्ट्रॅटर्जीने फायदा काय झाला, तर आपल्याला समजलंय की मार्केट कोणत्या साईडला ब्रेक करू शकतं. ब्रेक होण्याच्या आधीच आपल्याला इथे ऑप्शनने सांगून दिलं की इथे पी तर खालच्या साईडला जातोय, म्हणून आपण इथे ऑप्शन बाय करू शकत नाही. आता आपल्याला कॉलच बाय करायचा आहे, फक्त रेंज ब्रेक व्हायची वेट करायची आहे. तुम्ही चार्टची रेंज ब्रेक व्हायचा वेट करा किंवा ऑप्शनच्या बॉक्सच्या रेंजही ब्रेक व्हायचा वेट केला तरी तुम्हाला इथे मोठी मोमेंटम पाहायला मिळेल. हा एक छोटासा लर्निंग व्हिडिओ मित्रांनो ऑप्शनबद्दलचा.
की ऑप्शनमध्ये आपण कशा प्रकारे कॉल घ्यायचा का पुट घ्यायचा हे आपल्याला पहिलेच कसं समजेल आणि ते कशा प्रकारे आपण घेऊ शकतो. याचबद्दल कधी तुम्हाला अजून डिटेल ऑप्शनविषयी कधी माहिती हवी असेल मित्रांनो, तर कमेंटमध्ये ऑप्शन टाईप करायचं आहे. जितक्या कमेंट ऑप्शनच्या संदर्भात येतील तर ऑप्शनवर तुम्हाला अजून नवनवीन कन्सेप्ट तुमच्यासमोर आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. व्हिडिओ कधी आवडला असेल मित्रांनो तर लाईक, शेअर, कमेंट तर नक्कीच करायची आहे आणि अशाच प्रकारचं युनिक नॉलेज जे आपल्या Marathi Money दुनियेमार्फत तुमच्यासमोर येतं आहे मित्रांनो, तर अशा चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.